आता तुम्ही सुद्धा तुमचा माल परदेशात विकू शकता, जर तुम्हाला या तीन सिक्रेट टेक्निक बायर शोधण्याच्या माहिती असतील तर. जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आहे आपल्या एकवीस दिवसात बना इम्पोर्ट एक्सपोर्ट योद्धा या सिरीजचा भाग सहावा, ज्यामध्ये मी तुम्हाला तीन असे सिक्रेट सांगणार आहे ज्यावरनं तुमचा माल आरामात विदेशात तुम्ही विकू शकता. नंबर वन, बायर शोधत असताना सर्वप्रथम तुम्ही पोर्ट डाटा एक्सप्लोर करू शकता आणि तुम्हाला जर पोर्ट डाटा शोधायचा असेल तर गुगलवरती जाऊन "port data supplier near me" असं केलात की भरपूर कंपन्या तुम्हाला पोर्ट डाटा प्रोव्हाइड करणाऱ्या मिळतील. यामध्ये तुम्ही जे एन पी ए, मुद्रा किंवा असे असंख्य पोर्टचा डाटा मिळतो, ज्यामध्ये कुठल्या पोर्टवरनं किती क्वांटिटीमध्ये आणि कुठल्या बायरला तो प्रोडक्ट एक्सपोर्ट झालाय. नंबर दोन, तुम्ही बी टू बी प्लॅटफॉर्म आणि ट्रेड फेअरवरनं सुद्धा खूप सारे बायर शोधू शकता, ज्यामध्ये आम्ही सुद्धा थेट व्हिजिट गल्फूड सारख्या इव्हेंटला करून बायरशी डायरेक्टली कनेक्शन करतो. नंबर तीन, तुम्ही अशा काही टेक्निक्स ज्यामध्ये तुम्हाला इन्स्टंट आत्ता इमिडिएट बायर मिळू शकतो, अशा टूल्सला जर एक्सप्लोर केला तरी सुद्धा तुम्हाला बायर सोबत कनेक्शन मिळेल, ज्यामध्ये ऍक्टिव्ह बायरचा डेटा प्लस त्या बायरने लास्ट महिन्यामध्ये किती ट्रान्झॅक्शन केले, तो बायर कुणा कुणा व्यक्तीसोबत काम करतोय. तर त्या टूलचं नाव आहे डॉलर बिझनेस आणि ओल्जा. हे दोन्ही टूल एक्सप्लोर करून सुद्धा तुम्हाला एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मिळते विदेशात माल विकण्याची. पुढील रीलमध्ये आपण बघणार आहोत की या शोधलेल्या बायरची जेन्युनिटी आपण कशी चेक करायची. आणि ही सिरीज जर तुम्हाला मिस करायची नसेल तर आत्ताच मला फॉलो करा आणि ही रील तुमच्या त्या मित्रासोबत शेअर करा ज्याला इम्पोर्ट एक्सपोर्ट मध्ये बायर शोधताना प्रॉब्लेम येतोय.